Maratha समाजाला राज्य सरकारनं हैदराबाद गॅजेट लागू करून GR काढल्यानंतर मंत्री छगन भुजबळ चांगलेच आक्रमक होताना पाहायला मिळतात. आज बीडच्या छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगणावरती ओबीसींचा महाएल्गार मेळावा होतोय आणि याच मेळाव्याची तयारी आता पूर्ण झाली असून या मेळाव्याला अवघे काही तास शिल्लक राहिलेले आहेत आणि याच मेळाव्यासाठी मंत्री छगन भुजबळ, माजी मंत्री धनंजय मुंडे, आमदार गोपीचंद पडळकर, लक्ष्मण हाके याच मंचावरनं सरकारला इशारा देऊ पाहतात आणि संपूर्ण तयारी जी आहे ते छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगणावरती झालेली आहे. पिवळं वादळ या ठिकाणी पाहायला मिळतंय. त्याचबरोबर मोठमोठे होर्डिंग असतील, छगन भुजबळ असतील, लक्ष्मण हाके असतील, धनंजय मुंडे असतील, प्रकाश शेंडगे असतील, त्याचबरोबर इकडे पाहायला गेलं तर गोपीचंद पडळकर असतील, या नेते मंडळीचे मोठमोठे होर्डिंग बीडच्या छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणावरती पाहायला मिळत आहेत आणि याच मंचावरनं आज सरकारला इशारा देऊ पाहतात. आणि विशेष पाहायला गेलं तर मनोज जरांगे पाटील यांच्या बालेकिल्ल्यामध्ये आज ओबीसींचं मोठं शक्ती प्रदर्शन देखील पाहायला मिळणार आहे. मात्र या संपूर्ण विषयाकडे पाहायला गेलं तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आणि बीडमधील वाढत चाललेला ओबीसी विरुद्ध मराठा संघर्ष पुन्हा एकदा सरकारला अडचणीत आणू पाहतोय का, हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र मंत्री छगन भुजबळ, माजी मंत्री धनंजय मुंडे आणि गोपीचंद पडळकर या मंचावरनं सरकारला कशा पद्धतीने इशारा देतात याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं असून दुसरीकडे मंत्री छगन भुजबळ यांना मराठा बांधवांकडून विरोध करण्यात येतो तर सभा उधळून लावण्याचा देखील इशारा देण्यात आलेला आहे. मात्र सभेच्या पार्श्वभूमीवरती आज मराठा समाज बांधवांना पोलिसांकडून नोटीस देखील देण्यात आलेल्या आहेत. मात्र संपूर्ण पार्श्वभूमीवरती आज पोलीस देखील सतर्क आहेत आणि विशेष पाहायला गेलं तर नेमकीच आज धनंजय मुंडे आणि मंत्री छगन भुजबळ काय बोलतात याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. कॅमेरामन इरफान मोहम्मद सह मी योगेश काशीद, साम टीव्ही, बीड.